आज काँग्रेस पक्षानं आदरणीय विक्रमदादांनी माझ्या पात्रतेवर विश्वास ठेवून काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी विक्रमदादांचं आणि काँग्रेस पक्षाचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. माझी उमेदवारी माझ्या व्यक्तिगत स्वार्थासाठी किंवा पदाच्या लोभासाठी नसून या जत शहराचा समाजकारणाचा, राजकारणाचा वसा वारसा BR Shinde असतील, अशोक शिंदे असतील, त्यांच्यानंतर समर्थपणे लोकसेवा करण्यासाठी, या जत शहराचा विकास करण्यासाठी, इथल्या माझ्या मातृभूमीचं, कर्मभूमीचं, म्हणजे इथं जन्मभूमीचं एक काहीतरी देणं लागतोय आणि नक्कीच ही तिसरी पिढी आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली एक चांगलं काम करून दाखवण्यासाठीच आमची उमेदवारी आहे. पदाच्या लोभासाठी अजिबात नाही, तर या जत शहराचा विकास करण्यासाठीच आमची उमेदवारी आहे. काँग्रेस पक्षाचं सर्वच पॅनल, तुम्ही सगळ्यात तुलनात्मक सगळ्या पॅनलची तुलना केली तर एक नंबर सगळे उमेदवार अतिशय चांगल्या पद्धतीचे 23च्या 23 उमेदवार आणि नगराध्यक्षपदाची उमेदवारी दादाने आम्हाला दिलेली आहे. नक्कीच रासप आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हे आमच्याबरोबर आहेत. रासप आणि उबाठाचे आमचे सगळे पदाधिकारी आमच्याबरोबर आहेत. रासपचे धडाडीचे विक्रम ढोणे हे देखील आमच्या पॅनलमधून उमेदवार आहेत. त्यामुळं या सर्व पॅनलला सर्व जाती धर्माचा, सर्व वयोवृद्ध असतील, महिला असतील, तरुण असतील आणि खास करून दादांनी तरुणांच्यामध्ये असलेला उत्साह हा बघून दिलेला उमेदवारी, सगळ्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळं आमच्या सर्वच उमेदवारांना येत्या 2 तारखेला जतमधली जनता विजयी करणार आहे आणि मोठा विजय आम्ही 3 तारखेला साजरा करू.